हे बघा, माझ्याकडं येणाऱ्या माणसानी एकदा नाही तर चार वेळा पोटभर खावं, पर चोरून खाऊ नये. अरे तुमच्या पोटात गेलेलं अन्न पचवणारा वैश्वानर नावाचा अग्नी म्याच आहे. प्रामाणिकपणानं होईल तेवढं काम करावं आणि माघारी जाताना चिमूटभर भंडारा मागून घेऊन जावं. पर ध्यानात ठेवा, भंडारा आपल्या हातानं उचलून न घेता तो मागून घ्यावा. माझ्याकडं प्रत्येक नमुन्याची लोक येणारच. म्या समद्यासनी पावणारा देव आहे. महाभयंकर पापी जेवढी माझी भक्ती करतो तेवढी भक्ती पुण्यवान कधी करत नसतो या. अरे तुम्ही हातात काकणं घालून म्हणजे नम्रपणानं वागा. आणि ऐका र, म्या गेल्यावर का नाही प्रत्येकजण माझी एक एक वस्तू तिच्यामध्ये मामा हाय ह्या भावनेनं घेऊन जाईल. <laughs> माझ्या माग जवळची लोक काही भक्त येऊन माझी संपत्ती आपली म्हणतील, घेऊन जायला बघतील, पर ही संन्याशाची संपत्ती आहे, संन्याशालाच पचणार. माझ्या तंबू मोहरलं एखादा बिडीचं थोटूक जरी कुणी परपंचाला उपयोगी समजून घरी नेईल तर त्याच्या घराला म्या कायमचं कुलूप लावेन बघ. <laughs> ऐका रे, तुम्हासनी ठाव आहे का? अरे भूत पिशाच सोडून याचा एक खांब कैलासात आहे आणि दुसरा खांब पहिल्या भंडारा यात्रेला म्या मेतक्यात रोवलेला आहे. याशिवाय या धरणीवर जर कुणी असा खांब उभा केला असेल तर त्याला माझ्या मोहरा आणा. गाडी खर्चासाठी लागत्याल तेवढं पैकम्या देतो. काय? <laughs> अरे समुद्र मंथनाच्या येळी म्या होतो. त्या येळेला देवांच्या बाजूनं शेषाची दोरी कुणी धरली होती? <laughs> म्याच की रे. आणि ह्यो भंडारा, ह्यो भंडारा बी त्या समुद्र मंथनातनं जन्माला आलाय. काय? <laughs> ह्या बघा, म्या तुम्हासनी पुन्हा पुन्हा सांगतोया, माझा एक रुपया चोरणाऱ्याचं शंभर रुपये म्या काढून घेईन. माझं मुठभर चोरणाऱ्याचं खंडीभर धान्य म्या घूस होऊन खाईन, हे विसरू नकासा. अरे ह्या धरणीवर कुणी बी भक्त, साधू, योगी, तपस्वी, साधक नाहीतर संत असू द्या, त्याला वैकुंठाला न्यायचं का नाही हे माझ्यावर अवलंबून असतं. या लांब दूर हिमालयात गिरिकंदरात बी त्यो असला तरी त्याचं समद माझ्यावर अवलंबून हाय. काय हे ध्यानात ठेवा, इसरू नकासा.